मित्रांनो आजचा दिवस केवळ एक दिवस नाही आज लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे धन धान्य सौख्य आणि शांती तुमच्या दारी येण्याचा दिवस असं म्हणतात लक्ष्मी जिथे गुरुभक्ती पाहते तिथेच स्थिर होते आणि श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे त्या गुरुशक्तीचं सजीव रूप आज तुमच्याकडून उपवास झाला नाही पाठ केला नाही जास्त वेळ मिळाला नाही पूजा करण्यास काही हरकत नाही कारण प्रभू म्हणतात जो मनापासून माझं नाम घेतो त्याचं पुण्य हजार यज्ञान इतकं असतं मग तुम्ही आज या क्षणी हा अध्याय ऐकून तुमच्या आयुष्यात एक नवीन प्रकाश आणत आहात हे ऐकणं म्हणजे उपवासाहूनही श्रेष्ठ कारण हा अध्याय तुमच्या जीवनातील दोष दुर्भाग्य आणि अडथळे दूर करणार आहे लक्ष्मीदेवी आणि श्रीपाद प्रभूंचा हा संगम दुर्मिळ आहे लक्ष्मीदेवी म्हणतात मी जिथे भक्ती आहे जिथे श्रद्धा आहे जिथे गुरुचं नाम आहे तिथेच मी स्थिर होते आज तुम्ही ज्या ठिकाणी बसून हे ऐकत आहात तोच ठिकाण प्रभूंचं पवित्र स्थान बनलं आहे जिथे तुम्ही बसलेले आहात तिथे श्रीपाद प्रभूंचा आशीर्वाद तुम्हाला वेढून घेत आहे मनात एखादी चिंता आहे का घरात काही कलह आहे का, का? किंवा तुम्ही म्हणताय देवा माझं भाग्य का नाही उजळत तर प्रभू आज उत्तर देणार आहेत बाळा तू माझं नाम ऐकतो आहेस म्हणजेच तुझं भाग्य जाग होत आहे आपण खूप वेळा नशिबाला दोष देतो पण विसरतो नशिबाला फिरवणारा परमेश्वर आपल्यासोबतच असतो फक्त त्याचं नाम उच्चारायचं आणि सगळं अंधार स्वतः मागे हटतो आज श्रीपाद प्रभू तुमचं सर्व दुःख रोग काळजी आणि अडथळे दूर करणार आहेत तुमच्या घरात तुमच्या मनात तुमच्या जीवनात लक्ष्मी आणि श्रीपाद यांचा संगम घडणार आहे भक्त म्हणतो प्रभू मी काही मोठं उपासक नाही पण मला तुझं नाम ऐकताना मन शांत होतं माझ्या पापांचा भार हलका होतो माझ्या घरात एक वेगळा प्रकाश पसरतो प्रभू उत्तर देतात बाळा ज्या क्षणी तू माझं नाम श्रद्धेने ऐकतोस त्या क्षणी मी तुझ्या घरी येतो म्हणून मित्रांनो आज तुम्ही फक्त ऐकत नाही आहात तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंना आमंत्रण देत आहात ते तुमच्या घरात लक्ष्मी रूपाने शांती रूपाने आणि कृपारूपाने प्रवेश करतायत प्रभूंच्या कृपेने आजपासून तुमचं भाग्य बदलणार आहे अडथळे दूर होतील मनातला ताण कमी होईल आणि जिथे काळोख होता तिथे प्रभूंचा प्रकाश पसरलेला दिसेल ज्या घरात दररोज श्रीपादचं नाम घेतलं जातं तिथे ना कधी लक्ष्मीचा अभाव ना शांतीचा तुटवडा म्हणून आजचा दिवस लक्षात ठेवा हा केवळ लक्ष्मी आगमनाचा दिवस नाही हा श्रीपाद कृपेचा दिवस आहे मित्रांनो हा अध्याय फक्त ऐकला नाहीत तर तो तुमच्या आयुष्यात उतरवला आहे आता डोळे मिटा आणि मनात म्हणा श्रीपाद श्रीवल्लभ चरणार्पणमस्तू आणि जर तुम्हाला प्रभूंच्या या शब्दांनी मन शांत झालं असेल तर हा पुण्याचा संदेश पुढे नक्की पोहोचवा हा व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा कारण तुमच्या एका क्लिकने कोणाचं भाग्य उजळू शकतं श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंची कृपा तुमच्यावर अखंड राहो जय दत्तगुरु श्री गुरुवे प्रपद्ये अध्याय त्रेचाळीस श्री अनघलक्ष्मी वर्णन श्रीपादांची वैष्णवी माया श्री भास्कर पंडितांनी रात्रीच्या वेळी आपली आराधना वगैरे संपवून बोलण्यास सुरुवात केली ते म्हणाले अहो महोदय विद्योपासना ही सर्वश्रेष्ठ आहे विद्योपासनेला वयाचे बंधन नसते श्रीपाद श्रीवल्लभ वास्तविक पाहता महासरस्वती महालक्ष्मी महाकाली स्वरूप आहेत या वक्तव्यावर मी म्हणाले श्रीपाद प्रभू श्री पद्मावती व्यंकटेश्वर स्वरूप आहेत असे आपण पूर्वी सांगितले होते आता या त्रिमाता सुद्धा तेच आहेत असे म्हणता तसेच त्यांना अनघलक्ष्मी समवेत अनघ देव असे सुद्धा म्हटले जाते मला याचा बोध होत नाही तेव्हा सवय काही विस्तारपूर्वक सांगा श्रीपाद प्रभूंचे विराट स्वरूप तेव्हा ते महापंडित म्हणाले बंधूंनो परमात्मा सर्व जीवराशीमध्ये विद्यमान आहे असे शास्त्राचे वचन आहे पिपिलिकेपासून ब्रह्मापर्यंत तो सर्वांत व्यापून आहे श्रीपादप्रभूच्या अवतारात ते पिपिलिका रूपात आणि ब्रह्मरूपात दोन्ही मध्ये आहेत म्हणून सर्व सृष्टी स्रुष्टी सृष्टीरूपाने ते उभे आहेत ते संपूर्ण जीवराशीतील चैतन्यात तादात्म्य स्थितीशी एकरूप होऊ नसतात हीच त्यांची विशेषाला आहे ते सर्व जीवराशीत जीवराशी रूपाने राहून सुद्धा कोणत्याही जीवात त्यांचा स्पर्श जाणवत नाही हीच त्यांची वैष्णवी माया आहे सृष्टीची मर्यादा परिमितता यासंबंधी काही नियम मानण्यात येतात श्रीपादप्रभूंचे महासरस्वती महालक्ष्मी महाकाली रूपात असणे म्हणजे त्या चैतन्य रूपात ते व्यक्त होतात ते चैतन्य रूप ते स्वतःच असतात ज्या रूपाची अभिव्यक्ती होते त्या स्वरूपात ते आपल्या योग मायेने महासरस्वतीचे चैतन्य घेऊन तादात्म्य स्थितीत असतात तेव्हा चतुर्मुखी ब्रह्मस्वरूपाशी तादात्म्य पावतात महासरस्वती असो अथवा हिरण्य गर्भरूपाने असो ते स्पर्श बंधनात असतात याचप्रमाणे एकच आत्मा चार पाच पुरुष रूपात सुद्धा अविर्भूत असू शकतो या आत्म्याची शक्ती स्त्री रूपाने एकाच वेळी चार पाच रूपात सुद्धा आविर्भूत होऊ शकते तसेच पुरुष रूपाला सगुण साकार रूप पेऊन निर्णयानुसार निश्चित केलेल्या मर्यादेचे कटाक्षाने पालन करते याप्रमाणे श्रीपाद प्रभू लक्ष्मी समवेत अनघ देव होऊन वास्तव्य करतात ते त्यांचे अर्धनारीश्वर रूप आहे सध्या ते श्रीपाद श्री, श्री वल्लभ रूपाने यतीश्वराच्या रूपात आहेत सगुण साकार रूपातील मर्यादा परिमितता ते न चुकता पाळतात ही धर्माची सूक्ष्मता आहे धर्म वेगळा आणि धर्म सूक्ष्मता वेगळी असते श्रीपाद प्रभूंनी दिव्य अनुभवाचा विशेष वर्षाव करण्यासाठी सृष्टीरूप धारण केले आहे सृष्टीत असलेल्या तादात्म्य स्थितीमुळे मानवाला त्वरित गती मिळू शकते हे त्याचे तात्पर्य आहे श्रीपाद प्रभू जप ध्यान तपस्या करीत असत आणि त्याचे सर्व फळ स्वतः न घेता सृष्टीला देत असत भक्तांची आधी व्याधीतून सुटका करण्यासाठी ते आपले तपोफळ वाहून त्यांची कर्मबंधनातून सुटका करतात जगन्नाथ आपल्या चार शक्ती महासरस्वती महालक्ष्मी महाकाली आणि राजराजेश्वरी या विश्वातील दैवाभिव्यक्तीसाठी विश्वपरिपालनासाठी अविर्भूत करतात अंबिका देवीला तीन स्थिती असतात एक अतीत स्थिती दोन विश्वस्थिती तीन शक्ति स्थिती सृष्टीचे कार्य चालण्यासाठी पराशक्ती अतीत स्थितीत असते परमात्म्यात असलेल्या अनंत सत्यांना ती आपल्यात आकर्षित करून आपल्या चैतन्यात मिसळून त्यानंतर सृष्टीत जन्म घेते नुसते जन्म घेऊन तिथे कार्य पूर्ण होत नाही ती सर्व जीवांना निर्माण करून त्यांना आपल्यात घेऊन त्यांच्यात प्रवेश करून बळ देते हा तिचा विश्वस्थायी स्वभाव आहे व्यक्ती स्थायी असल्याने ती मानवी व्यक्तित्वाला दिव्य प्रकृतीच्या मध्ये मध्यवर्ती उभी राहते हेच अनघलक्ष्मी रूपात अविर्भवण्याचे रहस्य आहे तिच्या मूलतत्वातून थोडासा अंश भाग घेऊन ती अवतार घेते त्या अंशाचे निर्वाहण्याचे काम पूर्ण झाल्यावर त्या अंशाला पुन्हा मूळतत्वात आकर्षत घेते अनघदेवाच्या संकल्पाशिवाय अनघलक्ष्मी एखादे छोटे कार्यसुद्धा करू शकत नाही पण तीच प्रभूचा प्रत्येक संकल्प पूर्णपणे पूर्णत्वाच नेईल श्रीपाद श्री वल्लभांच्या रूपात माता आणि पिता ही दोन्ही रूपे असल्याने त्यांचा विशेष अनुग्रह असतो अनघलक्ष्मीच्या मुख्यतः तीन भूमिका आहेत पदार्थ गोलाविषयी असणारी सच्चिदानंद भूमिका या भूमिकेला या ठिकाणी अनंत अशी स्थिती अनंत अशी शक्ती अनंत असा दिव्य आनंद भरून असलेले लोक असतात या भूमिकेतून या जीवाचे वर्णन करण्यास अस शब्द असमर्थ ठरतात या सच्चिदानंद भूमिकेच्या खाली स्थितीत परिपूर्ण असा दिव्य चैतन्य सृष्टी लोक आहे या भूमिकेत अनघलक्ष्मीची दिव्य चैतन्य महाशक्ती असते वेदांमध्ये या विश्वाचे महाश्लोक असे वर्णन केले आहे या लोकातील कर्मांना अपयश नसते प्रत्येक प्रक्रियेत ज्ञान शक्ती प्रयत्न न करता परिपूर्णतेच जाते येथे दिव्य अशा आनंदाचा अनुभव निरंतर येतो येथे असत्य बाधा दुःख पीडा यांचा संपूर्ण अभाव असतो या भूमिकेच्या खाले एक अज्ञान भूमिका आहे येथील जनसमुदायात अज्ञान असते येथील लोकांमध्ये सुद्धा मन जीव शरीर असते परंतु त्यांचा अनुभव अपरिपूर्ण परिमित आणि वैफल्याने युक्त असतो राजराजेश्वरी महिमा राजराजेश्वरी चैतन्य मातृमूर्तीमध्ये अनंतमयी करुणा ओतप्रोत भरलेली आहे सर्व भक्तगणांना की आपल्या बालकाप्रमाणे मानते प्राणमयी मनोमयी भूमिकेत अजानी असणाऱ्या जीवांना असुर म्हटले जाते ते मीचे आत्मनियी आणि तपस्वी असलेले अहकारी असतात प्राणमयी भूमिकेत अधिकारी पक्षात असलेल्यांना राक्षस असे म्हणतात त्यांची शक्ती अचाट असून त्यांचे भाव प्रचंड आणि तीव्र असतात याशिवाय काही खालच्या स्तरातील निम्न प्राणमय भूमिकेत असणारी जीव असतात त्यांना पिशाच किंवा प्रमादी असे म्हणतात ते कोणतेही असुरी रूप आणि वेष धारण करू शकतात खरी पाहता पिशाच ही कोणी व्यक्ती असू शकत नाही केवळ एखादी इच्छा किंवा दुराशा अपूर्ण राहिली असता ती मनाचे काल्पनिक रूप असते राक्षसांना बलवंत अशी प्राणमयी स्थिती असते त्यांना मन असे काही नसते जे दिसेल त्यालाच घट्ट पकडून धरण्याचा ते प्रयत्न करतात काली मातेची रूप आपणाला काळ्या श्याम अशा प्राणमयी स्थितीद्वारा दिसणारे रूप असते काली म्हणजे विध्वंसक शक्ती असते सर्वांना दुःखी कष्टी करून त्याची छिन्नमिन्न अवस्था करणारी ही आजानी प्रकृती शक्ती आहे महाकाली ही उन्नत भूमिकेत असते ती साधारणपणे सुवर्ण रूपात असते ती राक्षसांना महाभयंकरी अशी दिसते राजराजेश्वरी विवेकाची प्रतिनिधी आहे तर महाकाली बलशक्तीची प्रतिनिधी आहे या मातेमध्ये विनाशाची अफाट शक्ती असते ही शक्ती प्रकट झाल्यास विनाश आणि संघर्ष करूनच शांत होते महाकाली ही काली मातेपेक्षा वेगळी देवता आहे ज्यावेळी साधकाला आपल्या साधनेत विघ्न आल्याचे समजते तेव्हा त्याने आपल्या अंतरंगात असलेल्या महाकाली शक्तीला आवाहन करावे असुरी काली श्यामा महाकाली इत्यादींचे स्वरूप काली श्यामा या आद्य प्राणशक्ती होत काली ही विध्वंसक शक्ती होय महाकाली ही सुवर्णवर्णा आणि असुरांना महाभयंकरी अशी आहे राजराजेश्वरी विवेकाची स्वामिनी तर महाकाली बलाची स्वामिनी आहे महालक्ष्मीचे सौंदर्य अप्रतिम असते विवेक आणि शक्ती संपूर्णपणे मिळवण्यासाठी सौंदर्य असणे आवश्यक आहे हे नसल्यास आपल्या प्रयत्नांना पूर्णत्व येत नाही परंतु काही काही ठिकाणी एखाद्या प्रकाराची समतोल अवस्था असते यावेळी आपणास ती परिपूर्ण वाटते यापेक्षा थोड्या उन्नत अवस्थेत पोहोचल्यावर पुन्हा तेथे आपणास नवीन परिस्थिती अनुभवास येते त्यांना अनुसरून नवीन समतोल स्थिती प्राप्त होते ही अवस्था आपणास परिपूर्ण वाटते या अवस्थेची महालक्ष्मी प्रतीक आहे विवेकामध्ये परिपूर्णता येऊन बल आणि शक्तीमध्ये परिपूर्णता न आल्यास पूर्वसिद्धी अनुकूल नसते याच कारणाने परिपूर्ण परिपूर्णता साधण्यासाठी विवेक बल सौंदर्य आणि परिपूर्णता या चार गुणांची आवश्यकता असते मनुष्याला गूढ असलेले रहस्य म्हणजे दिव्य सामरस्य पूर्ण सौंदर्य हे संपूर्ण विश्वाला व्यापून असणारा चिद्विलास आहे केवळ महालक्ष्मीच्या अनुग्रहाने या विविधतेने नटलेल्या सृष्टीतील वस्तुशक्ती आणि जीवजंतू एकात्मतेने राहतात या एकात्म स्थितीतच त्यांना आनंदाचा लाभ होतो ती विविध प्रकारच्या वस्तू शक्ती आणि जीव यांची लयबद्ध आणि रूपबद्ध वाढ करते महालक्ष्मी परमप्रेम आणि परम आनंदाची आदी देवता आहे त्याचप्रमाणे लक्ष्मी ही भौतिक वस्तूंच्या संचयाची प्रतीक आहे महालक्ष्मी म्हणजे भौतिक वस्तू जीवशक्ती यांना दिव्य आनंदाच्या साम्राज्याकडे वळून दिव्य जीवनाचा आनंद प्रदान करणारी महाशक्ती आहे अनघालक्ष्मीची शक्ती पूर्णत प्राप्त करण्यासाठी विवेक बल आणि सौंदर्य याबरोबरच कर्मामध्ये सुद्धा कौशल्य असावे लागते वेदामध्ये सरस्वती मालेची प्रशंसा आहे दशविद्रयमध्ये तिला मातंगी म्हणतात तिची वैखरी वाणी असते महासरस्वती निराळी असते दिव्य नैपुण्य आणि आत्मचैतन्य कर्माचे महासरस्वती प्रतीक आहे या महामातेच्या करुणेने आणि कृपाप्रसादाने आपली इष्टकर्मे पूर्णत्वास जातात तिने प्रसादिलेल्या दिव्य ज्ञानामुळे आपली कर्मसिद्धी होण्यासाठी उपयोग होतो आत्मचैतन्याचा अंत्य कसा करायचा याचे ज्ञान होते अनेक शक्तीच्या सामरस्याने आनंदाची प्राप्ती कशी होते ते कळते परिवर्तनता परिपूर्णता यासारख्या अतिदुर्गम अशा विषयाबद्दल तसेच अतिसूक्ष्म विषयाबद्दलचे जाण महासरस्वतीवर दृढ श्रद्धा ठेवल्याने आपणास प्राप्त होऊ शकते हे श्रोत्यांनी आनंद हा परमेश्वराशी संबंधित विषय आहे परंतु अत्युच्च आनंद हा योग्यांनाच येणारा अनुभव आहे निरीच्छ योग्याला मिळणारा हर्ष हाच होय सर्व जीवांना सुख आपापल्या पूर्वसुकृतानुसार प्राप्त होते परंतु प्रत्येक सुखाच्या मागे दुःख हे ठरलेलेच असते अनघादेवीच्या व्रताचे दत्तभक्ताकडून आचरण श्री अनघादेवीचे रूप हे लक्ष्मी देवीचेच प्रतिरूप आहे तिच्यामध्ये राजराजेश्वरी महालक्ष्मी महाकाली या देवतांची लक्षणे ओलप्रोत भरलेली आहे श्री अनघादेवीचे एक विष्णुरूपही आहे त्याच्यात परमेश्वराची दत्तात्र्याची लक्षणे परिपूर्ण भरलेली आहे यामुळेच अनघादेवीच्या आराधने समवेत विष्णुरूप अनघाची आराधना केल्यास सर्व फलप्राप्ती होते अनघाष्टमी हे व्रत दत्त भक्तांना अत्यंत आदरणीय आहे या व्रताच्या आचरणाने सर्व सुखांची प्राप्ती होते श्रीपाद प्रभूंची महती दत्त आराधनेचे महात्म्य हे श्रोते हो श्री अनघा देवीच्या समवेत असणारे अनपरूप विष्णू म्हणजे अवतार श्री आहे ते मानसिक आणि आत्मिक चैतन्याच्या अत्यंत निकट असतात ते सर्वगामी असून भक्तांच्या हकेला तत्काळ धावून येतात ते आपल्या भक्तांची आणि आश्रिताची दुःखे नष्ट करून त्यांना सुखाकी प्राप्ती करून देतात दशमहाविद्याची आराधना केल्याने मिळणारे फळ केवळ श्रीपादाची किंवा दत्तात्रयाची आराधना केल्याने तत्काळ प्राप्त होते दुसऱ्या देवांची श्रद्धाभावाने आराधना केल्यास इष्ट फलप्राप्ती होते परंतु श्री दत्तात्रयांची आराधना तत्काळ फलदायीनी आहे दत्तात्रेय हे सर्व देवाचे स्वरूप असून ते चतुर्युगातील सहान अवतार आहेत त्यांचा महावतार समाप्ती नसलेला असून ते अत्यंत सुलभ साध्य आहेत श्रीपाद चरित्रामृत लीला ह शंकर भट्टा तू रचना करीत असलेल्या पवित्र ग्रंथाचे महापुरुष आणि महायोगी सुद्धा अध्ययन करतील ते त्यांच्या संबंधित व्याकरणाने त्याचा अर्थ लावतील योग संपन्न विभूती या ग्रंथाचा अभ्यास करून ज्ञान संपादन करतील सर्वसामान्य भक्त या ग्रंथाचे पारायण करून इहलोकीचे व परलोकीचे सुख वैभव आणि समृद्धी प्राप्त करतील हा अक्षर सत्ययंग असल्याने त्यामधील प्रत्येक अक्षर हे बीजाक्षर शक्तीयुक्त आहे या ग्रंथाचे कोणत्याही भाषेत श्रद्धा भक्तियुक्त अंतकरणाने पारायण केल्यास इष्ट फलप्राप्ती होते हा महाग्रंथ त्या महाप्रभूंचे प्रत्यक्ष अक्षर स्वरूप आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकारसो